शेतमालक मजुराच्या बायकोसोबत, मजूर शेतमालकाच्या बायकोसोबत. दोघांना पण माहिती नव्हतं की याची बायको इकडे आणि त्याची बायको तिकडे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजची कथा अशी आहे की एक शेतमालक मजुराच्या बायकोला तिच्या घरी जाऊन आणि तोच मजूर शेतमालकाच्या बायकोला तिच्या घरी जाऊन, दोघांना पण कल्पना नव्हती एकमेकांची. कारण जेव्हा मजूर शेतात जात होता तेव्हा शेतमालक त्याच्या घरी जात होता आणि मजूर दुपारी शेतमालकाच्या बायकोला शेतामध्ये एकांतात. अनिल हा एक शेतमालकाकडे कामाला होता. त्याची त्या शेतमालकासोबत चांगलीच ओळख झाली आणि तो शेतमालक त्याच्या घरी पण येत होता आणि अनिल पण कधी कधी त्या शेतमालकाच्या घरी जात होता. शेतमालक अनिलच्या बायकोला बघून तिच्याकडे आकर्षित झाला होता आणि हळूहळू तो तिला त्याच्याकडे, अनिलची बायको पण शेतमालकासोबत लवकरच आता तो नेहमी नेहमी अनिलकडे येत होता. शेतमालकाचं अनिलच्या घरी नेहमी येणं हे फक्त अनिलच्या बायकोसाठी होतं. शेतमालक कधी अनिलकडे आला तर तो अनिलला काही काम सांगून शेतमालकाच्या घरी पाठवत होता. पण अनिल जेव्हा शेतमालकाच्या घरी जात होता तो तिथे शेतमालकाच्या बायकोसोबत बोलायचा आणि तिला पण अनिल सोबत बोलायला आवडत होतं. नंतर जे नाही व्हायचे तेच झाले. इकडे शेतमालक अनिलच्या बायकोसोबत काहीतरी आणि तिकडे अनिल शेतमालकाच्या बायकोसोबत, दोघे पण आता हा इकडे आणि तो तिकडे असं झालं होतं. शेतमालक अनिलला शेतात पाठवून नंतर तो अनिलच्या घरी जात होता. घरी अनिलची बायको राहत होती. अनिल दिवसभर घरी येत नव्हता आणि इकडे शेतमालक अनिलच्या घरी दिवसभर, अनिलची बायको आणि शेतमालक दिवसभर घरामध्ये. दुसरीकडे शेतमालकाची बायको दुपारी शेतात जात होती आणि तिथे शेतमजूर अनिल राहायचा. त्यांचं अगोदर ठरलेलं असायचं सर्व, कारण अनिलला माहिती होतं की शेतमालक दुपारी शेतात येत नव्हता आणि शेतमालकाच्या बायकोला सुद्धा माहिती होतं, त्यामुळे ती अनिलला भेटायला दुपारी शेतात जात होती. शेतमालकाने आता अनिलच्या बायकोला एक छोटा फोन घेऊन दिला होता. अनिल शेतात गेला की ती शेतमालकाला लगेच फोन करत होती.
दुपारच्या वेळी गावात जास्त कोणी राहत नव्हते, तेव्हा शेतमालक अनिलच्या घरी जात होता आणि तिथे शेतमालक आणि अनिलची बायको दोघे दुपारपासून तर संध्याकाळपर्यंत. इकडे शेतमालकाची बायको पण शेतमालकावर लक्ष ठेवून होती. तो जसा दुपारी बाहेर निघाला तेव्हा शेतमालकाची बायको शेतामध्ये जात होती. शेतात अनिल एकटा राहत होता आणि तो दुपारी अनिल आणि शेतमालकाची बायको दुपारी शेतामध्ये भेटत. ते दोघे पण शेतामध्ये खूप वेळ शेतमालक मजुराच्या बायको सोबत होता आणि मजूर शेतमालकाच्या बायको सोबत होता, पण दोघांना हे माहिती नव्हतं. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.